मित्रांनो, समाजकार्यातून जनतेपर्यंत सेवा पोहोचवण्यासाठी काम करणाऱ्या नवी मुंबईतील कोपरखैरणे इथल्या नगरसेविका माननीय ॲडव्होकेट सौ Bhartitai Patil आणि नगरसेवक श्री रविकांतजी पाटील यांच्या पुढाकाराने एका नवीन कार्याला सुरुवात झाली आहे. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी आज त्यांनी सेक्टर 14 प्रभाग क्रमांक 52 इथे एक नवीन जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलंय. हे फक्त कार्यालय नसून हे सर्वसामान्य जनतेपर्यंत मदत पोहोचवण्याचं एक पवित्र ठिकाण आहे. समाजकार्यासाठी उचललेलं हे पाऊल इथल्या नागरिकांसाठीही आनंदाची बाब आहे.
Bhartitai Patil आणि रविकांतजी पाटील साहेब हे दोन्ही उभयते लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने आपल्या विभागाचा विकास आणि अनेक आरोग्याचे प्रश्न असतील, गार्डनचे प्रश्न असतील, आपल्या ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न असतील, या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता अहोरात्र झटून आपल्या विभागाचा विकास कसा होईल आणि आपल्या नागरिकांच्या सुखसुविधा कशा उपलब्ध होतील या दृष्टीनं विचार करून आणि आमच्या आग्रहास्तव आज या सेक्टर 14मध्ये या भारतीय जनता पार्टी पक्षाचं एक जनसंपर्क कार्यालय माननीय Bhartitai Patil यांच्या मार्गदर्शनाखाली सेक्टर 14मध्ये चालू झालेले आहे. मी त्यांना आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
खरं तर हे कार्यालय कुठल्याही राजकीय शोभेसाठी नसून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. त्यामुळे या उद्घाटन सोहळ्याला अनेक दिग्गजांनी आणि नगरसेवकांनी उपस्थिती लावली आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व विभागातील नगरसेवकांनी आणि अधिकाऱ्यांनी यात सहभाग घेतला आणि खऱ्या अर्थाने या कार्याचा शुभारंभ झाला.
श्री गणेशाच्या आशीर्वादाने आज आपण या ठिकाणी सेक्टर 14 कोपरखैरणे येथे वॉर्ड क्रमांक 52 येथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाचा तसेच जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या कार्यक्रमास माजी नगरसेवक श्रीयुत रविकांतजी पाटील साहेब तसेच इतर सर्व मान्यवर माजी नगरसेवक, समाजसेवक, या विभागातील ज्येष्ठ नागरिक, माझ्या महिला सहकारी, माझे सर्व बंधू, युवा वर्ग सर्व उपस्थित होते. आणि इथल्या नागरिकांची सुद्धा भारतीय जनता पक्षाचं कार्यालय आपल्या विभागात असावं अशी फार काळापासूनची मागणी होती. त्यामुळे आपण या ठिकाणी आज कार्यालयाचे उद्घाटन केलेलं आहे. मला वाटतं नक्कीच या विभागातील सर्वांच्या नागरिकांच्या ज्या समस्या असतील त्यांचा आपण इथे सोडवणूक या कार्यालयाच्या माध्यमातून करण्यात येईल असं मी आश्वासित करते सर्वांना. आणि उपस्थित राहिलेल्या आजच्या कार्यक्रमाला ज्यांनी उपस्थितही राहिले, भरभरून आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या, त्या सर्वांचे आपल्या माध्यमातून आभार मानते. धन्यवाद.
जनकल्याणाची ही शिदोरी घरोघरी नेण्यासाठी सुरू केलेल्या या कार्यामुळे नागरिकांमध्येही समाधानाचं वातावरण आहे.
खऱ्या अर्थाने पाहिलं तर जनसंपर्क कार्यालय उद्घाटन ही एक फॉर्मॅलिटी आहे, परंतु या ठिकाणी स्थानिक नगरसेवक जे काम करतायत, रविकांतजी पाटील साहेब असतील, Bhartitai Patil मॅडम असतील, ही खऱ्या अर्थाने चालती बोलती कार्यालये आहेत.
सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी 24/7 अशा पद्धतीने काम करणारी ही मंडळी आज जरी आपण या ठिकाणी छोटेखानी कार्यालय सुरू केलं असेल तरीसुद्धा या छोट्या कार्यालयातून मोठं काम या ठिकाणी दोघांच्या माध्यमातून होणार आहे. या नवी मुंबईचे शिल्पकार तुमचे आमचे आधारस्तंभ गणेश नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नेहमीच काम करत असतो. यापुढे हे दोघे उभयते अशा पद्धतीने काम करतील की जे नाईक साहेबांनी जे दिलेला आपल्याला संदेश आहे, जे काम दिले, जे कार्य दिले ते पुढे नेतील आणि खऱ्या अर्थाने जनतेचे सुखदुःख या कार्यालयातून सोडवले जातील.
खरं तर लोकांच्या अडचणी ऐकणं, त्यांचे प्रश्न सोडवणं हेच आपलं कर्तव्य आहे असं समजून भारतीताई आणि रविकांत दादा हे अविरत इथं काम करतायत. त्यामुळे या कार्यालयात प्रभागातील कुठलाही नागरिक त्यांच्या अडचणी, तक्रारी आणि गरजा घेऊन सहजपणे येऊ शकतो. वृद्धांसाठी सुविधा, महिलांसाठी मदत, युवकांसाठी मार्गदर्शन आणि परिसराच्या विकासासाठी योजना हे सगळं आता याच कार्यालयातून चालणार आहे.
समाजसेविका, माजी नगरसेविका ॲडव्होकेट Bhartitai Patil यांचं जनसंपर्क कार्यालय गेल्या 3-4 वर्षापासून होतं, परंतु या ठिकाणी इथं परत दुसरं कार्यालय या ठिकाणी लोकांच्या अडीअडचणी, समस्या या सगळ्यांचं निराकरण करण्याकरता या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि खरोखरच आज आपण बघतो आहोत की प्रभाग क्रमांक 52 असेल, प्रभाग क्रमांक 42 असेल, या ठिकाणी 42चे समाजसेवक माजी नगरसेवक रविकांत पाटील साहेब आणि त्या प्रभागातील सर्व त्या ठिकाणी असणारे भाजपाचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून, त्या दोघांच्या माध्यमातून दोन्ही वॉर्डमध्ये या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचं काम आज या ठिकाणी आपण बघतो आहोत. आणि इथून पुढे देखील खूप चांगल्या प्रकारे आदरणीय ॲडव्होकेट Bhartitai Patil, रविकांत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन्ही प्रभागांचा एकूणच विकास असेल किंबहुना इथले छोटे मोठे प्रश्न असतील, इतर अनेक वेगळ्या समस्या असतील, वार्डमधल्या छोट्या मोठ्या समस्या असतील, या सगळ्या समस्यांचं निराकरण या ऑफिसच्या माध्यमातून केलं जाईल असा विश्वास या ठिकाणी आपण सर्वजण व्यक्त करतोय.
सामान्य माणसाला वेळ देणं आणि त्यांची अडचण समजून घेणं यासाठीच हा सगळा प्रयत्न आहे. त्यामुळे हे कार्यालय म्हणजे सेवेचा, संवादाचा आणि विश्वासाचा एक नवा टप्पा आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणूनच त्यांच्या या कार्याला आणि पुढील वाटचालीला खूप खूप शुभेच्छा.